बाहेर उभं राहून गुरु म्हणतो शिष्याला, हे 3 पैसे घे आणि आपल्याला खायला गावातून घेऊन ये. शिष्याला 3 पैसे दिले आणि तो गावात गेला आणि 3 पैशाची त्याने 1 किलोभर मिठाई विकत आणली. 3 पैशाची किलोभर मिठाई. गुरु म्हणतो, का रे मिठाई तर खूप आणली. म्हणे या राज्यात मिठाई स्वस्त आहे आणि भाजीपाला महाग आहे. <laughs> काय म्हणतो? मिठाई स्वस्त आहे आणि भाजीपाला महाग आहे. मग गुरु म्हणतो, हा राजा मूर्ख आहे, या गावचा राजा मूर्ख आहे. अरे मिठाई महाग पाहिजे की नाही, हे उलट आहे, आपण इथं राहत नाही, चल म्हणे. गुरुला शिष्य काय म्हणतो, तुम्ही जा, मी इथंच थांबतो, मिठाई खायला भेटते ना, तुम्ही जा. तो गुरु म्हणतो, अरे चल, हा राजा मूर्ख आहे बरं. तो काही ऐकत नाही गुरुच्या म्हटलं. गुरु एकटेच गेले आणि हा राहिला नगरात. आता काय झालं त्या गावात, एका मनुष्याच्या अंगावर एका माणसाची भिंत पडली आणि तो मेला, तो मनुष्य मेला. मग त्याच्या नातेवाईकांना राजाकडे फिर्याद केली की भिंत पडल्यामुळे हा मनुष्य मेला. मग राजानं बोलावलं ते माणसाला, का रे तुझ्या घराची भिंत पडल्यामुळे तो मनुष्य मेला, मग तुला फाशी. तो म्हणतो, राजासाहेब मला तुम्ही फाशी कशी काय देता, भिंत मी बांधली नाही, मिस्त्रीने बांधली. मग राजा म्हणतो, बोला मिस्त्रीला. बोलावलं, का रे तू कच्चं मकान बांधलं त्याच्यामुळे हा मनुष्य मेला, तुला फाशी. थोडक्यात मोठी कथा आहे ती, तुला फाशी. तो म्हणतो, मला तुम्ही काय फाशी देता, मजुरानं मटेरियल कमी टाकलं, सिमेंटच्या ऐवजी राखच चालवली, कमजोर केलं, माझा काही दोष नाही. मग ज्या मजुरानं एक असं केलं, कमजोर माल घातला, जसा थर्ड क्लास माल वापरला, त्याला बोलवून आणा. तो माल तयार करणारा त्याला बोलवून आणलं, रेती सिमेंट पाणी कालवणारा, का रे तू माल कच्चा तयार केला त्याच्यामुळे भिंत पडली, तू मनुष्य मेला, तुला फाशी. तो म्हणे, मला काही फाशी देऊ नका, म्हणजे माझं लक्ष नव्हतं, अनवधानानं माझं लक्ष चुकलं. म्हणजे मी माल तयार करत असताना एक बाई भडकदार साडी नेसून चालली होती, मी ते पाहिलं आणि लक्ष हुकलं. बोलवा त्या बाईला. राजा म्हणतो, बाई तुझ्या साडीमुळे हा मनुष्य मेला, तुला फाशी. ती बाई म्हणते, मला कशी फाशी देता, ही साडी माझ्या मैत्रिणीची आहे, तिने मला नेसायला दिली. राजा म्हणतो, बोला तुझ्या मैत्रिणीला. तिला बोलावलं. ती म्हणते, माझ्या पतीनं आणली. कोण आणली? त्याला बोलवा. त्याला बोलावलं, ज्यानं साडी आणली त्याला. राजा म्हणतो, का रे तुला फाशी? तो म्हणतो, काही हरकत नाही, आता त्याला इलाज काय, शेवटचंच आहे. मग त्याला फासावर लटकायचं ठरवलं. मग जो फास होता तो होता रुंद, तो होता, आणि त्याची मान होती बारीक, त्याची मान बारीक आणि फास रुंद, गळफास. मग तो त्याच्यामध्ये सैल बसत होता, ढिला आपल्या भाषेत. मग आता राजा म्हणतो, का रे आता काय करायचं? तर ते कर्मचारी म्हणतात, राजाचे सेवक, आपण दुसरा फास तयार करू, फेसाला मापू. मग राजा म्हणतो, खूप वेळ लागेल त्याला. मग ज्याची मान याच्या फेसोफेस आहे त्याला बोलवा. मग हा होता मिठाई खाणारा, मिठाई खाऊन तगडा झाला, मानही झाली, त्याला बोलावलं फासावर, तुला फाशी. त्याला आठवण झाली, आपल्याला गुरु म्हणे हा राजा मूर्ख आहे, आपण गेलो नाही गुरुबरोबर, अवज्ञाभंग केले, आता काय करावं. मग गुरुचं स्मरण केलं. गुरुचं स्मरण करता बरोबर गुरु तयार झाले आणि राजाला गुरुला समस्या सांगतो की असं असं झालं. गुरु म्हणतो, मूर्खा, तुला मी अगोदर म्हणत होतो की राजा मूर्ख आहे, याच्या राज्यात राहू नको, माझ्याबरोबर चल, तू आला नाहीस. आता शिष्यावर कोणतंही संकट आलं तरी गुरु निवारण करतात. भागल्या मज त्यांचे आणि जोडे सर्व सुख. मग आता म्हणे, तू असं कर, राजाला म्हण की राजेसाहेब मला लवकर फाशी द्या, लवकर फाशी द्या. आता हा शिष्य विचार करतो की गुरुजी आपल्या हे सांगून राहिले फाशी द्या, पण गुरुवर विश्वास. विश्वास व्याख्या काय?
ईश्वर कुठेही नेवो तिथं आपलं कल्याणच होईल असा 100% भरवसा, त्याला म्हणतात विश्वास. विश्वास ही व्याख्या. हा म्हणतो मला गुरुजी मला लवकर फाशी द्या. गुरु काय म्हणतात, मला लवकर फाशी द्या. हा शिष्य म्हणतो मला लवकर फाशी द्या. गुरु म्हणतात मला लवकर द्या. राजा म्हणतो खरे आज काय अशी स्पर्धा सुरू झाली? मग गुरु म्हणतो आज जो फाशीवर जाईल तो स्वर्गात जाईल. राजा म्हणतो तुम्ही कोणीच जाऊ नका, मीच जातो. <laughs> राजा फासावर गेला. राजा म्हणजे मूर्ख मन, तुलनात्मक मन, कॉन्स्ट्रक्ट माइंड. जोपर्यंत आपण तुलनात्मक मनाचा नाश करत नाही तोपर्यंत आनंद प्राप्त होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, गुरुचं स्मरण केलं की गुरु तयारच आहे. आपला जो संप्रदाय आहे.